हे बाबू आपल्या या देशात पंधरा लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याला खात्यात टाकतो म्हणे पाच रुपये टाकले हे भाऊ बोलून राहिले यायच्या माग इ अरविंद केजरीवाल त्याच्या माग इटी माय माग इडी लावली तर हा माणूस सक्षम आहे आमच्या मागे ईडी लावून राहिल ते पन्नास खोके घ्या म्हणे बाकी जे खोके घेऊन गेले मी गजानन देशमुख वाणकेता बोलतो मर्याले तयार पण नरेंद्र भाऊ खेळकर विजय करू माझ्या आर्थिक परिस्थिती नाजू का माझ्यासाठी मा भाजप मी सगळ्या पक्षाला सांगितलं आमचे इथे सातत्या वाक्यकार पक्षाला आहेत त्याने मला दोन शब्द बोलायला आले शेतातून येऊन राहिल मी आलं ताई काय बोलत हा जयंद्र तर सूर्य डमी पत्रिकेवर वोटिंग घ्या तुम्ही लिडर ऐकून नाही राहिले तर मला पेटीचा अर्ज गाळ केला माझा दोनच एकर शेती आहे भो या भाजप वाले न आता त्या स्वातिक वाक्य करायला विचारून घ्या खोटं चिंत हो माहिती त्याच्या शाळेत आहे जय महाराष्ट्र जय हिंद